I News.
कर वसुलीच्या मुद्द्यावरून व्यापारी व शेतकरी वर्गाने पालिका कार्यालयात ठिय्या दिला. नगराध्यक्ष सुनील मोरे व अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्याने भाजीपाला विक्रेते व शेतकऱ्यांनी माघार घेतली. सटाणा शहरातील डेली भाजी बाजार कर वसुलीच्या मुद्द्यावरून सर्व व्यापारी व शेतकऱ्यांनी मंगळवारी पालिकेवर धडक दिली. नगराध्यक्ष व अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा करून पालिकेकडून माफक दराने कर वसुली करण्याची मागणी करण्यात आली. या मागणीनुसार आगामी काळात अन्यायकारक वसुली न करण्याचे आश्वासन मिळाल्यानंतर व्यापारी व शेतकऱ्यांनी माघार घेतली.
आम्हाला सटाणा नगरपालिकेने आमच्या आमच्या जास्त वसुली कमिटी संदर्भात घेतलेली आहे नगरपालिकेने वीस रुपये स्क्वेअर मीटरप्रमाणे लोकांकडनं, काहींची शंभर, काहींची एकशे साठ, कोणाची एकशे ऐंशी, कोणाची तीनशे ऐंशी अशी बसलेली पावती पण आहे बा, ही पावती पण आहे, ही तीनशे ऐंशी रुपयेवाली पावती आहे.
तीनशे ऐंशी रुपयाची पावती.
माझ्याकडे पण आहेत, अजून देतो वाटल्यास, बाकीच्या भरपूर पावत्या आहेत. तर त्या प्रति दिवसाची कमिटी आहे.
प्रति दिवसाची कमिटी आहे म्हणा
जर एवढं उन्हात बसणाऱ्या लोकांकडनं जर
एका वर्षाला एक लाख सदोतीस हजार सातशे रुपये. एका वर्षाला एक लाख सदोतीस हजार सातशे रुपये होता.
हां हां एका वर्षाला एक लाख चौतीस हजार सातशे पंचवीस रुपये होता.
एका जणाचे.
तर एका माणसाकडनं एवढे पैसे जमा करता उन्हात बसणाऱ्यांना, मग काय करायचं नगरपालिकेने?
नगरपालिकेकडून डेली भाजीपाला बाजारात व्यापारी व शेतकऱ्यांकडून कर वसुली केली जाते. प्रति चौरस मीटर हिशोबाने करण्यात येणाऱ्या कर वसुलीला व्यापारी व शेतकऱ्यांनी जोरदार विरोध केला आहे.
सटाणा शहरामध्ये एवढी कमिटी गोळा केली जाते, त्या पैशांचा उपयोग काय करतात ते? सटाण्यामध्ये ना मुतारी ना ना पाणी ना काही ना काही. पाणी नळाला येतं तर काळं पाणी येतं.
आठवडे बाजाराचा वीस
प्रत्येक वेळा तक्रार करून सुद्धा ते गटारीचं निवारण केलं जात नाही नगरपालिकेकडे. एवढ्या पैशांचं करता काय ते? असं
प्यायला पाणी नाही.
प्यायला पाणी नाही म्हणे गावाचा विकास करू, गावाचा विकास काय विकास काय केला?
मनमाडला पाच रुपये कमिटी बरं का, मनमाडला पाच रुपये कमिटी आहे.
महानगरपालिकेची रुपये पाच रुपये कमिटी, सटाणा शहरात जर एवढी कमिटी जर घेत असणार त्या पैशांचा काय उपयोग घेतात?
मनमाड नगरपालिकेची शाळा पण आहे, दवाखाना पण आहे.
यापूर्वी ठेकेदारी पद्धतीने ही वसुली केली जात होती, त्यामुळे ती बंद करण्याची मागणी करण्यात आल्यानंतर पालिकेने त्यानुसार ठेकेदारी पद्धत बंद करून स्वतः कर वसुली करण्याचे काम हाती घेतले. त्यानुसार सोमवारी कर वसुली करण्यात आली. मात्र तालुक्यात दुष्काळी परिस्थिती असताना वाढीव दराने होणाऱ्या कर वसुलीला व्यापारी व शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला आहे.
स्वर्गवासी अर्जुन आप्पा आयरे यांनी यांच्या कार्यकाळात ठराव केलेला होता. एकतीस मार्च दोन हजार वीसपर्यंत कुठल्याही प्रकारची करवाढ ही वसुली स्वरूपात केली जाणार नाही. दहा रुपये आणि वीस रुपये अशा पद्धतीचे दर ठरवलेले होते. परंतु आता प्रशासनाने कुठले निकष लावले, काय लावले, कसे कसली माहिती कोणाला दिलेली नाही आणि दुकानदारांकडनं जे किती पटीने म्हणावं त्याला वीस रुपयाचे तीनशे ऐंशी रुपये पट्टी आता वसूल करण्याचा धडाका यांनी सुरू केलेला आहे. ही बाब अतिशय दुःखदायक आहे. तसं पाहता हा बागलाण तालुका दुष्काळी जाहीर झालेला आहे. या प्रशासनाला त्याची माहिती नाही का हेच आम्हाला कळत नाही आहे. येणारा शेतकरी असेल, व्यापारी असेल, यांच्याकडनं वारेमाप पैसे लुटायचे असा उद्योग यांनी सुरू केलेला आहे. तर याला कुठेतरी आळा बसावा आणि जर यांच्याकडनं काही कारवाई झाली नाही तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आणि त्यांना निवेदन सादर करणार आणि संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही करणार.
मंगळवारी सर्व व्यापारी व शेतकऱ्यांनी नगरपालिकेत जाऊन नगराध्यक्ष व अधिकाऱ्यांसमोर याबाबत कैफियत मांडली. त्यानंतर साधक बाधक चर्चा करून याबाबत सन्मान्य तोडगा काढण्यात आला.
मागच्या वर्षी सटाणा नगरपालिकेने निलाव केला होता, बरोबर? त्या निलावाच्या वेळेला त्याच्यानंतर वर्षभर सुरळीत चाललं होतं. नंतर तुमची सगळ्यांची मागणी होती की निलाव रद्द करावा किंवा निलाव होऊ देऊ नये, बरोबर आहे? का बरं शेतकऱ्यांच्या भाव जास्त वसुली व्हायला लागली, त्यांची पिळवणूक व्हायला लागली, त्याच्यामुळे. त्याच्यानंतर देखील सटाणा नगरपालिकेने जो काही निलाव झाला होता तो निलाव अतिशय अन्यायकारक, खूप किमतीचा होता, तुमची कोणाची फसवणूक होऊ नये त्याच्यामुळे तो निलाव या वर्षाचा आता रद्द करण्यात आलेला आहे. भविष्यात बी होणार नाही याच्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक निश्चितपणानं तुमच्यासाठी प्रयत्नशील आहोत. आज काल परवा जी सटाणा नगरपालिकेने वसुली चालू केली होती, कदाचित समज गैरसमजामध्ये ती वसुली चुकीच्या पद्धतीने झाली असेल, परंतु आत्ता आमची जी तुमचं सगळ्यांचं शिष्टमंडळ होतं त्याच्याप्रमाणे मध्ये चर्चा झाल्याप्रमाणे रेग्युलर वसुली तुमची समाधानकारक वसुली होईल, तुम्ही कोणीही नाराज होणार नाही या पद्धतीनं निर्णय आत्ता झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदम बिनधास्त राहा. हं? ही चर्चा होईल. आता ऐका एक मिनिट, थांबा हो एक मिनिट. आता पहिली गोष्ट, फक्त जे काही मध्ये चर्चा झाली ती तुमच्या सगळ्या प्रतिनिधींना माहिती आहे. आचारसंहितेमुळे आज काही अडचणींमुळे बरेचसे काही गोष्टी बोलू शकत नाही, त्या तुम्ही समजून घ्या. पण निश्चितपणानं तुमचा आल्याचा फायदा झालेला आहे एवढंच सांगतो आणि आम्ही कायम तुमच्या पाठीशी आहोत.
आमच्याकडून घेतलेल्या कर वसुलीच्या बदल्यात आम्हाला काय सुविधा देतात असा सवाल उपस्थित करीत प्रशासनाला धारेवर धरले. यावेळी सर्व भाजीपाला विक्रेते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगरसेवक मनोज सोनवणे यांची नगराध्यक्षांशी चर्चा झाल्यानंतर भाजीपाला विक्रेत्यांना परवडेल अशा पद्धतीने दर आकारण्यात येणार असल्याचे सांगितले.
सटाणा शहरातील डेली व आठवडे बाजार वसुलीबाबत सटाणा नगर परिषदेने जे जाचक रेट ठरवून दिले होते त्यानुसार कुठलीही वसुली विक्रेत्यांना मान्य नव्हती व ही मान्य नसल्यामुळे आज नगराध्यक्षांची सर्व व्यापाऱ्यांची बरोबर घेऊन आम्ही संजू भाऊ असतील, मंगेश भाऊ, सर्व शिष्टमंडळाने व्यापाऱ्यांसमवेत नगराध्यक्षांची चर्चा करून तसेच वसुली अधिकाऱ्यांची चर्चा करून त्या अंती सर्वांना सर्वांना परवडतील किंवा सर्वांना दिलखुलासपणे देता येतील व नगरपालिकेचं देखील कराचं नुकसान होणार या पद्धतीने आज नगराध्यक्षांची चर्चा करून एक चांगला समन्वय तोडगा निघाला असून या सर्वांना मान्य आहे. त्यानुसार वसुली करून यापुढे कुठल्याही प्रकारचा ठेका न निघण्याचं नगराध्यक्ष यांनी आम्हाला खुलासा दिलेला आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचा ठेका देणार नाही, यामुळे आम्ही नगराध्यक्षांचे देखील आभार मानतो आणि सर्व व्यापाऱ्यांना समेत घेऊन या व्यापाऱ्यांचं समाधान होऊन शेतकऱ्यांचं देखील समाधान व्हावं एवढी इच्छा आम्ही बाळगून आमचा समन्वयात चांगला तोडगा निघाल्याचं आमचं समाधान झालेलं आहे.
I News.